नमस्कार, मी डॉक्टर दीपक पवार. आज आपण satara loksabha मतदारसंघाच्या 2024च्या निवडणुकीबद्दल बोलणार आहोत. satara हा पश्चिम महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा आणि प्रतिष्ठेचा मतदारसंघ आहे. दीर्घकाळ तो शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये सुरुवातीला म्हणजे मुख्य निवडणुकीमध्ये तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या उदयनराजे भोसले यांनी शिवसेनेच्या नरेंद्र पाटलांचा पराभव केला. मात्र त्यानंतर ते भारतीय जनता पक्षामध्ये गेले आणि त्यामुळे satara मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीमध्ये शरद पवारांचे सहकारी निवृत्त सनदी अधिकारी श्रीनिवास पाटील यांना 6,41,177 मतं मिळाली आणि उदयन भोसले यांना 5,51,674 मतं मिळाली. त्यावेळेला ते भाजपमध्ये होते आणि त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना 4,52,498 मतं मिळालेली आहेत. याचा अर्थ असा की उदयनराजे भोसले यांनी 2019च्या निवडणुकीच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत जाणं पसंत केलं. मात्र नंतरच्या काळात त्यांचा राजकीय कल बदलला, त्यांच्या महत्त्वाकांक्षा बदलल्या असं म्हणूया, आणि त्यामुळे त्यांनी भारतीय जनता पक्षात जायचं ठरवलं. पण भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने उदयनराजे भोसले काही फारसे लाभदायक ठरलेले आहेत असं दिसत नाही. त्यांचा पहिल्याच निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि तो पराभव झाल्यानंतर बहुधा त्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याकडे असलेलं त्यांचं गुडविल वापरून राज्यसभेची जागा मिळवली. मात्र राज्यसभेची जागा मिळवल्यानंतर गेल्या 3-4 वर्षामध्ये त्यांचा काही फारसा प्रभाव त्या मतदारसंघामध्ये पडलेला दिसला नाही आणि आता मात्र या 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाकडनं लोकसभेचं तिकीट मिळवलेलं आहे. या लोकसभेचं तिकीट मिळवण्याच्या मागची जी प्रक्रिया आहे ती जर आपण लक्षात घेतली तर 2019 सालची उदयनराजे भोसले यांची ताकद किंवा त्यांच्या ताकदीबद्दलची निर्माण झालेली प्रतिमा आणि 2024 सालची त्यांची ताकद आणि त्या ताकदीबद्दलचं वास्तव याच्यातला फरक आपल्या लक्षात येऊ शकेल. 3 ते 4 दिवस दिल्लीमध्ये थांबल्यानंतर उदयनराजे भोसले यांना अमित शहांची भेट मिळाली. ती भेट घेऊन दिल्लीमधनं मुंबईला परत येत असतानाच त्यांच्या अतिउत्साही सहकार्यांनी भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून उदयनराजे भोसले यांची पोस्टर्स लावायला सुरुवात केली आणि नंतर त्यांच्यावरती पोस्टर्स काढून घेण्याची वेळ आली. त्यानंतरच्या दिवसांमध्ये उदयनराजे भोसले निवडणूक तर लढवतील, पण ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर लढवतील का भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर लढवतील याबद्दलची साशंकता राहिली.
उदयनराजे भोसलेंनी आपल्या पक्षाच्या तिकिटावर किंवा चिन्हावर निवडणूक लढवावी असं अजित पवारांना वाटत होतं. याचं कारण ती जागा मुळातली राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. म्हणजे मुळात आता जी राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःला राष्ट्रवादी काँग्रेस म्हणवते ती ओरिजिनल आहे की नाही याचा निर्णय अजून अंतिमतः सर्वोच्च न्यायालयानं घ्यायचा आहे. पण तरीसुद्धा ते तात्पुरतं त्यांच्याकडे अधिक आमदार आणि अधिक खासदार आहेत असं गृहीत धरलं तरीसुद्धा अजित पवारांच्या पक्षामध्ये त्यांच्या हाताखाली काम करण्याची उदयनराजे भोसलेंची तयारी नव्हती हे स्पष्ट आहे. या दोघांमधला वैयक्तिक संघर्षाचा आणि राजकीय संघर्षाचा इतिहास ज्यांना माहिती आहे त्यांना उदयनराजे भोसले यांच्या याबद्दल घेतल्या गेलेल्या निर्णयाबद्दल फारसं आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. आता उदयनराजे भोसले यांना तिकीट मिळालेलं आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शशिकांत शिंदे हे निवडणूक लढवत आहेत. शशिकांत शिंदे 2014मध्ये त्यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेला त्यांना 95,213 मतं कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून मिळाली आणि ते निवडून आले. 2019च्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांचा पराभव झाला आणि त्या निवडणुकीमध्ये महेश शिंदे यांचा विजय झाला आणि त्या मतदारसंघामधनं शशिकांत शिंदे यांना पराभव पत्करावा लागल्यामुळे आपल्याला जरी लोकसभेत यश मिळालं तरी राज्यसभेमध्ये किंवा विधान सभेमध्ये पुरेसं यश मिळालेलं नाही अशा प्रकारचा विचार शरद पवारांनी केला. इतपत त्यांचा शशिकांत शिंदेंच्या उमेदवारीवर, शशिकांत शिंदेंच्या सहकार्यावर विश्वास होता असं त्यांच्या देहबोलीवरनं दिसतं. आता या मतदारसंघामधनं कोणी निवडणूक लढवावी असा ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या समोर प्रश्न आला, शरद पवारांच्या गटासमोर जेव्हा प्रश्न आला त्यावेळेला श्रीनिवास पाटील जे सध्याचे तिथले खासदार आहेत, विद्यमान खासदार होते, त्यांचा विचार झाला. मात्र विद्यमान खासदारांनी आपल्या प्रकृतीचं कारण देऊन या मतदारसंघामधनं निवडणूक लढवायला नकार दिला. त्यांचे चिरंजीव सारंग श्रीनिवास पाटील यांचं जर तुम्ही फेसबुक पेज गेल्या काही महिन्यांमधलं पाहिलं तर ते सातत्याने आपल्या वडिलांनी केलेल्या विविध विकास कामांचं शुभारंभ करत वेगवेगळ्या ठिकाणी फिरताना दिसत होते. म्हणजे कदाचित आपल्या वडिलांच्या ऐवजी हे तिकीट आपल्याला मिळेल अशा प्रकारची शक्यता त्यांना वाटत असावी, पण ते तुल्यबळ त्या पक्षाला वाटले नसावेत. असं दिसतं की पृथ्वीराज चव्हाणांचा देखील विचार त्यावेळेला केला गेला होता, पण पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवार यांच्यातलं एकूण सख्य लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जागेवरून पृथ्वीराज चव्हाण निवडणूक लढवतील ही शक्यता तुलनेनं कमी होती. आता ही निवडणूक सुरू झाली आहे, अर्ज भरून झालेले आहेत आणि एरवी एकमेकांमधनं ज्यांच्यातनं विस्तव जात नव्हता असे शिवेंद्रराजे भोसले आणि उदयनराजे भोसले हे दोघंही आपल्या मतदानाच्या प्रचारासाठी एकत्र फिरताना दिसत आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये उदयन भोसलेंचा जो करिश्मा आहे तो करिश्मा कदाचित आजही satara शहरामध्ये, satara मतदारसंघामध्ये शाबूत असण्याची शक्यता आहे. पण केवळ कॉलर उडवून, केवळ पत्रकारांशी काहीतरी गमतीच्या गप्पा मारून लोकांची कामं होतात अशातला भाग नाही. त्यासाठी प्रत्येक मतदारसंघामध्ये जावं लागतं आणि तुम्ही ज्यांच्यासोबत काम करताय, जो पक्ष असेल, जी आघाडी असेल, जी युती असेल, त्या सगळ्या लोकांना स्वतःच्या सोबत घेऊन जाऊन काम करावं लागतं. उदयनराजे भोसले यांचा जर तुम्ही ट्रॅक रेकॉर्ड पाहिलात तर खूप प्रतिकात्मक अशा स्वरूपाची कामं करणं किंवा वैयक्तिक पातळीवर लोकांना उपकृत करणं, म्हणजे एखाद्याच्या वाढदिवसाला जाऊन त्याला अक्षरशः भावनावश करून टाकणं, एखाद्या कुटुंबाला आर्थिक मदत व्यक्तिगत पातळीवर देणं, याच्या पलीकडे जाऊन जी संस्थात्मक विकासाची कामं एका खासदाराने करणं अपेक्षित आहे त्या प्रकारचा संयम, त्या प्रकारची विचारशीलता, त्या प्रकारचा संसदेतला सहभाग हा उदयनराजे भोसले यांनी दाखवलेला नाही. शशिकांत शिंदे यांचं सगळं कामच मुळात राज्य पातळीवरचं आहे. त्यामुळे ही लढाई शरद पवारांच्या संघटन कौशल्याची लढाई असणार आहे आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतली जी काही मंडळी आहेत त्या सगळ्या मंडळींच्या आपापल्या मतदारसंघांमधल्या ताकदीची असणार आहे. एक आकडेवारीवर जर आपण नजर टाकली तर 2014 साली वाई, कोरेगाव आणि कराड उत्तर असे 3 मतदारसंघ राष्ट्रवादीकडे होते. 4 मतदारसंघ, इनफॅक्ट साताऱ्याचा मतदारसंघ सुद्धा शिवेंद्र भोसलेंकडे होता, एक मतदारसंघ शिवसेनेकडे आणि एक मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडे होता. 2019 साली मात्र परिस्थिती बदललेली आहे. 19 साली राष्ट्रवादी काँग्रेसला 2 जागा आहेत, शिवसेनेला 2 जागा आहेत आणि भारतीय जनता पक्ष आणि इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला 1 जागा आहे. मधल्या काळामध्ये शिवसेनाही फुटली आहे, राष्ट्रवादी फुटली आहे आणि अनेक माणसं एकतर या राष्ट्रवादीच्या गटात तर त्या राष्ट्रवादीच्या गटात तरी गेली आहेत किंवा त्यांनी वेगळ्या मार्गाने पलायन करून भारतीय जनता पक्षाचा मार्ग तरी गाठला आहे. अशा परिस्थितीमध्ये ही लढत अतिशय निकराची होण्याची शक्यता आहे. शशिकांत शिंदे हे ग्रासरूटचे कार्यकर्ते आहेत आणि उदयनराजेंनी आपलं करिश्मा, आपलं वलय याच्या आधारावर आतापर्यंत लोकांना भावनिक आवाहन केलेलं आहे.